नमस्कार मित्रांनो, श्रीराम समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे श्री दत्त आम्रेश्वर मंदिर, अमरापूर. तर म तर मित्रांनो, हे मंदिर नसून हे एक अतिशय प्राचीन तपोभूमी आणि दत्त परंपरेशी जोडलेलं पवित्र क्षेत्र आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, श्री आम्रेश्वराचे हे स्थान फार प्राचीन आहे. इसवी सन चौदाव्या शतकात श्री नरसिंह सरस्वती महाराज लाड करंजा, जिल्हा वाशिम येथून या भागात आले. तर त्यांनी या पवित्र स्थळाला भेट दिली आणि श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा संबंध या ग्रंथामध्ये उल्लेख केलेला आहे. तर औदुंबर महेश्वरी अध्याय गुरुचरित्र सतरा येथे श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी प्रथम दर्शन दिले. त्यानंतर अमरापूर येथे येऊन श्री आम्रेश्वर लिंगाचे दर्शन घेतले आणि मग नरसिंहवाडी येथे तपश्चर्या केली. तपश्चर्या आणि योगिनी परंपरा. तसेच श्री महाराजांनी नरसिंहवाडी येथे बारा वर्षे तपश्चर्या केली. या काळात अमरापुरातील योगिनी मध्यमकाळी भोजनासाठी महाराजांना बोलवीत. यामुळे हे स्थान योगिनीशी परंपरेशी जोडलेले आहे. तर आम्रेश्वर दर्शनाचे महत्त्व असे आहे की आम्रेश्वराचे दर्शन हे काशी विश्वेश्वराच्या दर्शनासमान आहे. म्हणजेच काशीला जाऊन हे पुण्य मिळते, तेच पुण्य अमरापूर आम्रेश्वर दर्शनाला मिळते. मंदिरातील प्रमुख देवता व मूर्ती या पवित्र स्थळी खालील देवता विराजमान आहेत. तर समोर पाहू शकता तुम्ही आम्रेश्वर लिंग, महागणपती, एकमुखी दंत, उजव्या बाजूस देवस्वामींच्या पादुका आणि श्री चौसष्ट योगिनी, आठ मूर्ती व प्रतिकात्मक रचना. तसेच श्री वासुदेव पीठ, एकमुखी दत्ताची उभी मूर्ती. ही रचना अत्यंत दुर्मिळ व ऐतिहासिक आहे. अमरापूर क्षेत्राचे आध्यात्मिक महत्त्व. या क्षेत्राला कृष्णा पंचगंगा संगम क्षेत्र असेही म्हटले जाते. म्हणूनच अमरापूर म्हणजे दक्षिण काशी, गोपूर म्हणजे गाय छत्र अशी श्रद्धा दक्षिणेकडील लोकांमध्ये आहे. तर अमरापूर स्थानाचे वर्णन ग्रंथा ग्रंथामध्ये म्हटले आहे की अमरापूर म्हणजे ग्राम, स्थान असे अनुपम, जसे प्रयाग संगम तसे स्थान मनोहर. म्हणजेच अमरापूर हे प्रयाग संगमासारखे पवित्र आणि सुंदर स्थान आहे. हे तुम्ही पाहत आहे sengvel मंदिर आहे दत्तगुरूंचे. तर सातशे वर्षापूर्वी अमरापूर येथे एक सात्विक ब्राह्मण कुटुंब राहत होते. त्यांनी आपल्या परसदारी एक घेवड्याच्या शेंगाचा वेल लावलेला होता. एके दिवशी जरी भिक्षा मिळाली नाही तर ते घेवड्याच्या शेंगा शिजवून ते कुटुंब आपला उदरनिर्वाह करत असे. असे दिवसेंदिवस करत असे. एके दिवशी दत्तगुरू त्यांच्या घरी आले व घरी आल्यानंतर दत्तगुरूंना त्या ब्राह्मण कुटुंबाने घेवड्याचा शेंगाचा प्रसाद म्हणून खाऊ घातला आणि दत्तगुरूंनी जाताना तो घेवड्याचा वेल उकडून टाक नदीमध्ये टाकला. तर असे का केले हे प्रश्न ब्राह्मण कुटुंबातील पती पत्नीला पडला व नंतर ते उकडून टाकलेल्या मुळापाशी गेले व ते खोदून काढू लागले. खोदून काढल्यानंतर तिथे एक सोन्याचा हंडा सापडला त्यांना व तेथून त्यांची दारिद्र्य दूर झाले. अशी ही कथा शेंगवेलची आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला आणि असेच आध्यात्मिक चॅनल बघण्यासाठी आपल्या Ganu स्कोप चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आम्रेश्वर मंदिराचा व्हिडिओ काढण्यास परवानगी नसल्यामुळे मी छोटासा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे व्हिडिओमधून दाखवण्याचा.